नमस्कार, जय महाराष्ट्र. द पिलरवरती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मंडळी, कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात पैशाचा अपहार, पैशाची वाटप झाल्याची कॉल रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होत आहे आणि ही कॉल रेकॉर्डिंग रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यामधील असल्याचा दावा सोशल मीडियामध्ये करण्यात येत आहे. तरी देखील the pillar या रेकॉर्डिंगची कुठलीही पुष्टी करत नाही. काय आहे हा संवाद, ऐकूयात सविस्तर. ऐकल्यानंतर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सांगितलं होतं की आधार आदर्श आचारसंहितेचं जर पालन करायचं असेल तर कर्जत जामखेडमध्ये आता प्रचार संपल्याच्या नंतर बाहेरच्या लोकांना आपण आतमध्ये शिरकाव करू देऊ नका.
हा हा
परंतु प्रशासनाने हलगर्जीपणा केला, कानाडोळा केला, किंबहुना रोहित पवारांना रोहित पवारांना पैसे घेऊन त्यांना मदत करण्याची भूमिका ठेवली.
हम्म
आता नान्नज येथे बारामती ॲग्रोचा कृषी अधिकारी कारखान्याचा पकडलेला आहे पैशासहित. त्याचबरोबर वायसेवाडीला देखील एक कर्मचारी पकडलेला आहे.
बर
बेनवडीमध्ये देखील कार्यकर्ते ते पैशावाल्याच्या पाठीमागे पळतायत, तो पैशावाला पुढे पळतोय. असं सर्रासपणे सगळ्याच भागामध्ये बारामती, इंदापूर या भागातील लोक आता पैसे वाटपण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतायत आणि म्हणून साठी लोकमत राहिलं नाही, माणसं मागे राहिलं नाही, जनाधार मागे राहिलं नाही आणि म्हणून लक्ष्मी दर्शन अशा प्रकारचं रोहित पवारांच्या माध्यमातून हे सुरू आहे.
ठीक आहे.
पण ही जनता त्यांना माफ करणार नाही.
राम राम शिंदेजी, दोन मिनिट दोन मिनिट थांबा लाईनवर, दोन मिनिट थांबा. रोहित पवार सुद्धा आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. रोहित पवारजी, आरोप असा केला जातोय तुम्ही तुमच्या कारखान्याच्या या लोकांच्या माध्यमातून लक्ष्मी दर्शन करून मतं विकत घेण्याचा प्रयत्न करताय, हा आरोप तुम्हाला मान्य आहे का?
हा वेडेपणा आहे सगळा.
हम्म
त्याच्यात जामखेडमध्ये जे मोका लागणारे गुंड
हम्म
सध्या व्हायरल होत आहे.
यांचा वापर करून माझा तिथं कारखाना आहे, कारखान्याला आता तिथं क्रशिंग चालू आहे.
हा हम्म
तो जो व्यक्ती पकडला असं ते म्हणतात, नाही तर कुणीही म्हणतात, ते कृषी अधिकारी
हम्म
यादी आहे, यादी यादी वाचा, ती यादी पकडलेली, कोणाला किती दिलेत, कोणते शेतकरी ते.
आहे. ओ हे बघा, ओ हे बघा, एक समजून घ्या, ज्या व्यक्तीला महिलांबद्दल कसं बोलायचं हे माहीत नाही असा व्यक्ती फोनवर आत्ता असेल, ते नसताना मला फोन करा, मी बोलतो. ज्याची बोलायची लायकी नाही, गुंडांचा वापर करतो,
नाही, एक एक जण एक एक जण बोला.
अरे तुझी लायकी नाही, वायसेवाडीला पण पकडला, लायकी बिकी
गरिबाला दडपशाही करतो, अशा व्यक्तीच्या अशा
नाही नाही, लायकी
काढून टाका.
व्यक्तीच्या
लायकीवर नको आपण. मला
पैसे वाटायला
अशा
वाटतं की आपण
लाज वाटत नाही का?
व्यक्तीला
अरे
दोघेही
ऑनलाईन जर तुम्ही ठेवला
जनतेच्या
दोघेही वरिष्ठ नेते आहात,
असेल तर तुम्ही मला,
जनाधाराचा,
एकमेकांची लायकी
मी नंतर
लोकशाहीचा अनादर करून
काढणं योग्य नाहीये.
बोलेल, तुम्ही मला फोन करा.
पुन्हा पैसे देण्याची स्वप्न बघायची नाही.
ज्याची लायकी नाही त्याच्यासमोर मी बोलू शकत नाही.
नाही नाही, प्लीज प्लीज, लायकी लायकी नको, कारण इथं कोणी कमी जास्त नाहीये.
आणि तुझी काय लायकी आहे?
रोहितजी, फक्त मुद्दा एवढा आहे की हा ही जी व्यक्ती आहे ती आपल्या कारखान्याची किंवा बारामती ॲग्रोची कर्मचारी आहे का?
आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मंडळी, कर्जत जामखेड विधानसभा मोठ्या प्रमाणात अपहार
रोहित पवार यांच्याशी संपर्क होत नाहीये, कदाचित त्यांनी कॉल कट केलेला असावा. राम शिंदे आता आपल्या सोबत आहेत.
तो अँकर
झाल्याची सध्या
हा
आपण बोलता आहेत, अमोल दत्तू जमदाडे हा बारामती ॲग्रोचा एक कर्मचारी आहे. त्यांनी देखील वायसेवाडीमध्ये आता पैसे पकडताना पैसे वाटताना त्याला पकडलेला आहे.
तुम्ही देखील या
कर्जतचा पी आय आहे, त्यांनी त्याला घेऊन गेलेले आहेत पोलीस स्टेशनला, त्याच्यावर देखील केस दाखल होणार आहे.
काय आहे चॅनलला सबस्क्राईब विसरू नका.
त्याचबरोबर त्याच्याबरोबर विजय शेटे, नवनाथ कांबळे आणि राहुल चव्हाण हे
नमस्कार, वरती आपल्या सगळ्यांचं
हम्म
देखील स्थानिक कार्यकर्ते गेलेले आहेत की हा पैसे वाटताना पकडलेला आहे.
मोठ्या प्रमाणात
आणि त्याच्यामुळे सर्रासपणे अशा प्रकारचा गोंधळ आणि राडा घालण्याचं काम सुरू आहे. वारंवार मी प्रशासनाला सांगितलं, विनंती केली, परंतु आदर्श आचारसंहितेचं त्यांनी गांभीर्याने घेतलं नाही आणि म्हणून साठी ह्या प्रशासनाने प्रशासनाने देखील हलगर्जीपणा केला, कानाडोळा केला.
आहे. पवार शिंदे तुम्ही देखील
मला तर असं वाटतं की यांनीच काहीतरी आता साटलोटं करून जाणीवपूर्वक असे प्रकार घडवायचा त्यांच्याकडून प्रकार चालू आहे.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बळ काय असं जे असे पैसे जे दत्तावारी पतसंस्था असे पैसे काढून हे केलेले साहेब.
बोला, लिस्ट दाखवून बोला. हा बोला,
हे पैसे हे म्हणजे थांबा, थांबा, दोन मिनिटात पत्रकार येतात, आपण बाईट देऊ.
कोणी कोणी दिले
दोन मिनिटं थांबा, पत्रकार येतात, आपण बाईट देऊ.
तुम्हाला? कोणी दिले?
कारखान्यावर दिली.
कुठल्या कारखान्यावरनं?
ही पैसे दिले नाही, द्यायचे होते, द्यायचे होते, ही पैसे द्यायचे होते,
नाही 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 कुठल्या कारखान्यावरनं? हा नाही नाही कुठल्या कारखान्यावरनं येणार होते तुम्हाला पैसे?
आले नव्हते, द्यायचे होते हे पैसे.
हा मग कोण देणार तुम्हाला? कोण देणार होतं?
कारखान्यावर आता कोण नाव तसं कसं काय सांगायचं?
कसं काय म्हणजे? कसं म्हणजे? मारू नका दोन मिनिटं, मारू नका, मारू नका, मारू नका, दोन मिनिटं. नाव सांगा. दोन मिनिटं, दोन मिनिटं. तुम्हाला पैसे कोण देणार होतं? नाव सांगा. काय कोणी?
नाही नाही, कारखान्यावर कॅशियरने कॅशियरने दिली माझ्या.
नाव सांगा, नाव सांगा. आडनाव, अख्खं नाव सांगा. नाव, नाव काय?
हॅलो, कोण बोलतोय? मी महेंद्र मोळकर. नान्नजमध्ये आज निवडणुकीच्या काळा काळामध्ये आज रोहित पवार यांचं पैसे वाटप चालू होतं. त्यांच्याच कारखान्याचे कृषी अधिकारी म्हणून मोहिते साहेब आहेत. इथं पैसे वाटताना आणि त्यांनी कुणा कुणाला किती किती पैसे वाटायची लिस्ट वाटली. आतापर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पैसे ते वाटून आलेत. अजून पंचवीस टक्के त्यांच्याकडे शिल्लक आहेत. त्यांनी आत्ताच ते सगळे त्यांच्याकडे लिस्ट बिस्ट सगळ्या हे आहेत. त्यांची ही गाडी एम एस सोळा एटी चौसष्ट सव्वीस ही कारखान्याची गाडी, ती कारखान्यापासून आलेत. ते त्यांचे ते भापकर आहेत म्हणून पिंपरखेडचे ड्रायव्हर आहेत. हे दोघं पैसे वाटताना आता इथं सापडलेले आहेत पैशासहित. आणि कुणा कुणाला वाटले, कुणा कुणाला नाही वाटले, कुणा कुणाला अजून वाटायचे त्यांच्यासहित सगळी लिस्ट पैशासहित आणि कागदासहित त्यांना पकडण्यात आलेला आहे. आता थोड्या वेळात आम्ही एकशे बाराला फोन केला, पोलिसांची गाडी येणार आहे आणि त्यांच्यावर जे जे उर्वरित सगळी कारवाई आता पुढे होणार आहे. त्यांनी आतापर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा लाख रुपये वाटलेले तर लाख दोन लाख रुपये यांच्याकडे आता सापडलेले आहेत.
माझे ते पाहुण्यांचे.
पाहुण्यांना द्यायचे नाही, पाहुण्यांचे ते माझे ते
थांबा थांबा, राहू द्या.
नाही, माझे पैसे.
करा करा, रेकॉर्डिंग करा.
अरे मोबाईल आणले माझा.
सांगितलं होतं ना काल पाच वाजता कर्जत तालुका सोडायला.
हो, गाडीचा हे काढते, फोटो काढते.
हा, मग महिनाभर इथं प्रचार करत होता, बोललो का तुम्हाला?
गाडीचा नंबर घेतला ना?
हे हे कुठं ना चालला का?
सर, पैशाची गट्टी सापडली आहे सर तुमच्याजवळ.
पैसे कुठून आले
माझे
एवढे पैसे?
माझे पैसे साहेब, पाहुण्यांचे बी हे आले होते. मी
हो हो ठीक आहे. वायसेवाडीच्या बोर्ड जवळ आहे सर, आम्ही अजून वायसेवाडी पोहोचायचं आहे, रस्त्यावर आहे.
गाडी थोडी साईडला घेतो.
हो, थांबून सर, कोणाला तरी पाठवत आहे.
ते गाडी साईडला लावायची.
बाया लावल्यात गावात पैसे वाटा नियोजन.
पॉकेट दाखवा सर तुमचं, पॉकेटमध्ये पाहते, पॉकेट दाखवा.
मंडळी, या व्हिडिओबद्दलची आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
सगळ्यांचं पुन्हा एकदा.